सकाळ, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो चला, आज सकाळ झाली आणि सगळ्यांना शुभ दीपावली आहे ना अनुष्का? <laughs> काही बोलायचं होतं ते विसरलो.
हो.
सगळ्यांना शुभ दीपावली आणि सगळ्यांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा माझ्याकडून आणि आमच्या शिंदे परिवाराकडून. आणि विषय काय, आज सुट्टी मला, आजपासून माझ्या कामाला तीन दिवस सुट्टी घेतलेली आहे. आणि आज घरचं मस्तपैकी साफसफाई, मस्तपैकी स्वच्छ सुंदर परिसर असा छान बनवायचा आपल्याला. हां, आणि इकडं माझ्या अनुष्काला स्वीट गर्लला पण उठ उठ की बा, हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी दिवाळी बा.
हो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हा बा खुश झालं, बाळाला बाळाला कपडे आणले छान छान.
हम्म. हो. हम्म.
आणि इकडं माझं चिमणं दात पडकं
कपडे दाखवायची का?
गा घालून जाऊ की डायरेक्ट. तर चला बाळांना कपडे आणले.
नाही, आपण नाही घेणार.
रात्री गेलो मस्तपैकी, सगळ्यांचा रुसवा घाललाय, फक्त बायकोचा रुसवा राहिलाय. माझ्या बायकोला एक साडी घ्यायची छानपैकी. आणि सकाळ सकाळ बायको काय करते, पोहे करते.
घ्यायची का?
काय नाही हो, तिला काय झालं, ती साडी आणायला गेलो रात्री, पण मी म्हणत होतो सहा हजाराची साडी घेईन, हे काढायची हजार आणि दोन हजाराची. त्याच्या वाचून आमचं भांडण झालं आणि शेवटी तिला साडीच घेतली ना, आम्ही निघून आलो. साडीच घ्यायची ना, तसलं काय हलकं घालायचं. एक तर नवरा कवा नाही ती साडी घेतोय आणि ती पण तसले हलकी घ्यायची, मला नाही पटत बुद्धीला तसलं. तिला काय म्हणलं, घेतलं तर चांगली घ्यायची साडी, साडेपाच हजाराची, नाही तर घ्यायचीच नाही.
आज जाऊन आणायची ती चांगली.
कसं हो, एवढं लेकरू सक एवढं काम करतं, एवढं एवढं घरासाठी आबादतं दिवस रात्र, बारीक ओळ झाली बायको माझे काम करून करून करून.
बस बस की.
मग तिला तिच्यासाठी नाही घ्यायचं, मग कुणासाठी करायचं? हा आहे का ना अश्विनी?
हम्म.
म्हणून तिला साडेपाच हजाराची साडी बघून आलोय, घ्यायची म्हणत होतो, पण ती नको म्हणली. पण शेवटी आज तिला एक साडी छानपैकी घ्यायची ठरवलंयच म्हणलं मी, घे बोलल्यावर घेणार. हा ठीक आहे,
दोन घेऊ त्यात आपण.
दोन घ्यायच्या म्हणते, एक एक नको दोन घेऊ साड्या. लग्न आले ना माझ्या बहिणीचं, चुलत बहिणीचं, मग तिच्या लग्नाला होईल म्हणते एक, आणि एक अशी आधीमध्ये घालायला.
हम्म.
त्याच्यावरून आमचं भांडण झालं रात्री. मी म्हणायचो एकच घेऊ चांगली, पण ती म्हणायची दोन घ्यायची. असं आमचं मॅटर आहे थोडक्यात सांगायचं.
तुम्हाला म्हणलं होतं का सांगा भांडणं झाली म्हणून.
हा मग मी म्हणत होतो एकच घ्यायची, पण भारीतली घ्यायची, अशी उठून बायको दिसली पाहिजे एकदम, असं काय म्हणतात ना ते, ही दिसली पाहिजे उठून. हा असं असं माझं म्हणणं होतं, शुभली पाहिजे मला. <laughs> म्हणून मी घे म्हणत मी म्हणत होतो घे, पण शेवटी ते नाही का कसं करायचं तसंच केलं. ठीक आहे, असू द्या. आणि आपल्याला आज काय काय करायचं धावतो. पिवळा पोपट हे घेतला माझ्या पिल्ल्याला, हे कलरच नव्हता आमच्या चिव्याला, म्हणून चिव्याला एक स्पेशल कलर घेतला छानपैकी.
दाखव तिने घालून दाखवते.
घालून पण धावला तिने, तिने कवा घा घालून धावीन असं झालं. स्वीट स्वीट छान.
दाखव बाबे, मस्त दिसते.
मग घाल बा तुझा पण, पळ लवकर.
घालत नाही मग.
हा हम्म.
हां, आता शिक दिवाळी असल्यासारखी वाटावी.
हा
आणि आम्ही काही ह्या वर्षी फटाकडा आणलं नाही तर माझी दोन्ही लेकरं बारकी इथं समजत नाही.
हात जाईल की कशाला फटाकडे.
हा हाजल की फटाकडा तिकडं वाजतो पण बाळ इकडं कानात बोट घालून बसतं. हा नटली. आणि इकडं माझ्या अनुष्काला हा तिच्या पसंतीने आणला.
हम्म.
मस्त आणलाय हिला पण असा गरारा टाईप आणलाय.
छान छान. हां छान. हम्म, छान. घालून धावायचा बा, जा मधल्या खोलीत जा.
नको राहू दे.
आ जा पिले दोन मिनिटं जा जा.
जा जा घे घालून, घे घालून जा.
Wow sweet. हे अनुष्काला असं अंग भरून ड्रेस घेतला.
दाखव ना.
अनुष्का म्हणली पप्पा तुमच्या पसंतीने घ्या.
हम्म.
हा
हा आहे तो माझ्या पसंतीचा ड्रेस.
आणि तो ते मम्मीच्या
हा एक एक चिवाय तू पण एक इथं.
चॉईस आहे तो काय
तर कशा दिसतात दोघी?
सेमच आहे
दोघीला सेमच घेतलाय, फक्त कलर आपापल्या चॉईसने घेतलाय है ना.
कलर.
हां आणि त्यांना सँडल पण घेतल्यात, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही. मॅचिंग मॅचिंग घेतलं दोघी जणांनी. आणि चिऊ थोडी ओढच दिसती, कमून दिसती मला का नाहीच. हा होय.
नाही, माझी चॉईसच छान आहे. काय आहे
हा असू द्या.
<laughs> छान वाटतंय तुला, तुला आवडलाय ना?
<laughs>
हा मग बस.
हा तिला आवडलाय.
त्यांनी पाच सहा वेळा घालून बघितलं आतापर्यंत.
हा हा असू द्या. तिला पिवळा का घेतला ह्याच्यावरती मी नंतर सांगेन.
मला पोपट कलर द्या.
हा नाही ना, तिने पिवळा का घेतला ह्याच्यावरती नक्की मी सांगेन मी.
सांगू का मला आंबा आवडतो.
हा आंबा आवडतो त्याच्यामुळे घेतलाय. चला सगळ्यांना आमची झाली दिवाळी. पुरी नटल्या म्हणजे माझी दिवाळी झाली.
झाली लक्ष्मी पूजन, लक्ष्मी खुश तर आपण.
हां हे लक्ष्म्या खुश तर सगळं खुश, म्हणून पहिल्यांदा पुरी खुश केल्या. आता एकच राहिली पोरगी खुश करायची, तिला एक साडी आणली म्हणजे झालं, मग घराची दिवाळी झाली. चला तर ह्या गोष्टीवर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि बाय सगळ्यांना शुभ दीपावली.